कार सेवेला जायचंय, अयोध्येला जायचंय, रामाचं दर्शन होणार आहे एवढंच आम्हाला माहिती होतं. पण हे घडणार आहे हे आम्हाला तिथे जाईस तोपर्यंत माहिती नव्हतं. काही लोक आमची मागच्या दाराने मागच्या बाजूने गेले, मागचं बॅरिकेड तोडलं त्यांनी आणि घुमटावर चढले. आणि पहिला घाव जेव्हा घातला ना त्यावेळेला सगळे जय श्रीराम जय श्रीराम ओरडत होते. बाळासाहेबांनी त्यावेळेला सरळ डिक्लेअर केलं, जर भाजपवाल्यांनी वर हात केले, बाकीच्यांनी वर हात केले, बाळासाहेब काय म्हणले, शिवसेना प्रमुख, माझ्या शिवसैनिकांनी पाडलं असेल तर मला अभिमान आहे. तिथे अयोध्येत उतरल्याच्या नंतर चालत चालत गेलो, रामाच्या दर्शनाला जायचं आशयाने बऱ्याच पुढेपर्यंत गेलो. नंतर डिपार्टमेंटनी अडवलं. अडवल्याच्या नंतर आम्ही त्यांना सांगितलं आम्ही खूप लांबून आलोय, आम्हाला दर्शन घ्यायचं आणि माघारी जायचंय, आमचा काही संबंध नाही कशाशी. पण डिपार्टमेंट सोडायला तयार नव्हतं. त्याच्यातला एक आपला महाराष्ट्रीयन असावा बहुतेक, मराठी बोलत होता. नाही म्हणे लांबून आलेच जाऊ द्या त्यांना, कडेकडेने जावा ताई, मध्ये येऊ नका. बरं म्हणलं, आम्ही गेलो, जिथं राम ठेवलेलं आहे तिथं दर्शन घेतलं आणि माघारी फिरलो. त्याला म्हणलं बाबा तुझा वनवास संपू दे, आधीच चौदा वर्षाचा वनवास काढला आणि अजूनही वनवास या लोकांनी करून ठेवलंय, मुक्त व्हायला पाहिजे याच्यातनं रामभाऊ तुम्ही, असं म्हणलं मनात. आणि तिथून आम्ही निघालो. इतक्या बॅरिकेड लावलेल्या होत्या आणि डिपार्टमेंट फुल होतं आणि ते डिपार्टमेंट कुणालाच ऐकत नव्हतं. नंतर लाठीचार्ज केला, नंतर त्यांनी हवेत बार उडवले, बरंच काय काय घडत होतं, गर्दी फुल होती, म्हणजे पब्लिक होतं आणि डिपार्टमेंट पण खूप होतं. पण काही लोक आमची मागच्या दाराने मागच्या बाजूने गेले, मागचं बॅरिकेड तोडलं त्यांनी आणि घुमटावर चढले. आणि पहिला घाव जेव्हा घातला ना त्यावेळेला सगळे जय श्रीराम जय श्रीराम ओरडत होते. रामाच्या नावाने सगळ्यांनी धावा केला. नंतर मग बाकीचे लोक गेले मागून, बऱ्याच जणांनी मग ते दोन घुमट तोडले. लांबून पाहिलं आम्ही, जवळ जाता नाही आलं आम्हाला. कार सेवेला जायचंय, अयोध्येला जायचंय, रामाचं दर्शन होणार आहे एवढंच आम्हाला माहिती होतं. पण हे घडणार आहे हे आम्हाला तिथे जाईस तोपर्यंत माहिती नव्हतं. पण तिथे गेल्यावर परिस्थिती चिघळलेली सगळी पाहिली आणि मग लोक पण चिडली, नाही हे व्हायलाच पाहिजे. आणि खूप आनंद झाला, गेल्याचं शीन गेला आमचा सगळा. एवढ्या लांब आम्ही गेलो गेलो रामाच्या दर्शनासाठी, पण प्रत्यक्ष राम तिथे अवतरले असं वाटायला लागलं. देऊळ होईल असं का नाही होईल असं माहीत नव्हतं, पण बाळासाहेबांनी त्यावेळेला सरळ डिक्लेअर केलं, जर भाजपवाल्यांनी वर हात केले, बाकीच्यांनी वर हात केले, बाळासाहेब काय म्हणले, शिवसेना प्रमुख, माझ्या शिवसैनिकांनी पाडलं असेल तर मला अभिमान आहे, भल्या होऊ द्या केसेस. नंतर केस झाल्या, काही लटकले, नंतर सुटून आले, ती गोष्ट अलग. पण एकमेव बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एकमेव त्यांनी स्वतः अंगावर घेतलं. आणि आज जे होतंय ते त्यांच्याचमुळे होतंय, नाही तर ती babri पडली नसती. बाकीच्याच्यात दम नव्हता, केवळ बाळासाहेबांचं आणि शिवसैनिक पेटलेलं. कारण मुळात शिवसैनिक मनात आलं की ते करणार, प्रश्नच नाही तो. मुख्य म्हणजे ज्या वेळेला आम्ही आलो तिकडनं, नंतर चार पाच दिवसांनी मुंबईला गेलो आम्ही मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटायला. त्यावेळेला बाळासाहेबांना भेटलो. बाळासाहेब म्हणले, शाबास, तुम्ही सुद्धा काही कमी नाही, महिला सुद्धा मी जे सांगतो बरोबरीने महिलांना वागवा, महिलांना सन्मान द्या, ते आज सिद्ध झालं म्हणे. लोकांनी काही त्रास दिला का? म्हणलं नाही, कोणाचा काही बाकीच्यांचा त्रास नाही झाला, पण तिथल्या स्थानिक लोकांनी सगळे हिंदी बोलत होते, एक मराठी, त्यांच्यापासून जरा थोडंसं, पण आम्ही एवढ्या जणी होतो त्यामुळं आम्हाला काही त्रास झाला नाही. मग राहिला होता तो मी म्हणलं, आम्ही तिथे एक धर्मशाळा घेतलेली होती, त्या धर्मशाळेत राहिलो. सकाळी शरोईमध्ये गेलो, आहे त्या कपड्यावर आंघोळ केली, तेच कपडे वाळवले अंगावर, कारण कपडे नव्हते जवळ. इतके हाल झाले ना की म्हणजे, पण ते लक्षात राहील आयुष्यभर, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत. पण समाधान एकच वाटतंय, एवढं सगळं लोकांनी केलं पण त्याचं चीज झालं. आज ram mandir तिथं होतंय.